तुला पाहताच वाटे जणू मजला अवकाशातील चांदणी अवतरली भुवरी. बघ सखे बघ, तो चांदूमामाही भुलला त्या तुझ्या देखण्या रूपावरी. येताच माझ्या समोर तू जणू काळजात माझ्या चौघडा वाजती. पाहून तुझे गोंडस रूप ते फुलपाखरूही लाजती. तो क्षण भंगुरही हवाहवासा वाटे मजला जेव्हा तू येशील माझ्या घरी. तो क्षण भंगुरही हवाहवासा वाटे मजला जेव्हा तू येशील माझ्या घरी. बघ सखे बघ, तो चांदूमामाही भुलला त्या तुझ्या देखण्या रूपावरी. निरागस रूप तुझे डोळ्यात रुजले, निरागस रूप तुझे डोळ्यात रुजले, स्तब्ध राहिले चित्त आणि हृदयात तुझे नाव कोरले. प्रीत सखे तुझी भालली मला न्यारी, प्रीत सखे तुझी भालली मला न्यारी. बघ सखे बघ, तो चांदूमामाही भुलला त्या तुझ्या देखण्या रूपावरी. सुंदर त्या चेहऱ्यावर मी मन हरवून बसलो, पाहिलं मी राणी जेव्हा तुला गालात खुदकन मी हसलो. जणू ओढ अशी लागली जीवा, जणू स्पर्श झाला मनावरी. जणू ओढ अशी लागली जीवा, जणू स्पर्श झाला मनावरी. बघ सखे बघ, तो चांदोमामाही भुलला त्या तुझ्या देखण्या रूपावरी. बघ सखे बघ, तो चांदोमामाही भुलला त्या तुझ्या देखण्या रूपावरी.